अलीकडंच पुण्यामध्ये साखर संकुलमध्ये एक बैठक पार पडली. या बैठकीनंतर इतर नेते तिथनं निघून गेले, पण शरद पवार, अजित पवार आणि जयंत पाटील हे बैठकीच्याच रूममध्ये बसून होते. तीनही नेत्यांमध्ये बंद दाराआड बैठक पार पडली. या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली माहित नाही, पण या बैठकीचं टायमिंग महत्वाचं आहे. राष्ट्रवादीच्या तिन्ही दिग्गज नेत्यांनी एकत्र येणं, बंद दाराआड चर्चा करणं, गेल्या काही दिवसांपासून दोन्ही पवारांचं वारंवार भेटणं हा केवळ योगायोग आहे की आणखी काही राजकीय गणितं यामागे दडली आहेत का? विभागलेल्या राष्ट्रवादीचा आणि पवारांचा प्लॅन बदलला असावा का? बंद दाराआड काय ठरलं असावं? बघूयात या व्हिडिओमधनं. तीन जुलै दोन हजार तेवीस या दिवशी शरद पवारांची साथ सोडून अजित पवार एक्केचाळीस आमदारांसह महायुतीत सहभागी झाले आणि त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर लोकसभा निवडणूक, त्यानंतर विधानसभा निवडणूक पार पडली. विधानसभेत अजित पवारांच्या पक्षाचे बेचाळीस आमदार निवडून आले. पक्षात उभी फूट पडल्यानंतरही शरद पवार आणि अजित पवार यांच्यात भेटीगाठी किंवा संवाद सुरूच राहिलाय. पक्षात फूट पडल्याच्या नंतर पहिलीच भेट काकू प्रतिभा पवारांच्या प्रकृतीची विचारपूस करण्याच्या निमित्ताने सिल्व्हर ओकवरती झाली. दुसरी भेट यानंतर अजित पवार आणि त्यांच्या मंत्र्यांनी शरद पवारांची वाय बी चव्हाण सेंटरमध्ये भेट घेऊन त्यांची माफी मागितली, त्यानंतर पाठिंबा आणि आशीर्वाद मागितले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा अजित पवार आमदारांसह शरद पवारांच्या भेटीला गेले होते. जुलैमध्ये दोन्ही पवारांमध्ये वेगवेगळ्या कारणास्तव तीन बैठका झाल्या होत्या. हे दोन वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, तेच आत्ताही घडतंय. डिसेंबर महिन्यात शरद पवारांच्या वाढदिवसा दिवशी अजित पवारांनी पवारांची भेट घेतली होती. मे महिन्यात तर दोघांच्या भेटीचं प्रमाण आणखी वाढलं. या महिन्यात शरद पवार आणि अजित पवार हे काही कौटुंबिक कार्यक्रम किंवा संस्थांशी निगडीत बैठकींमध्ये वेगवेगळ्या कारणांमुळे एकूण चार वेळा एकत्र आले होते. पुण्यातील बैठकीआधी हे दोन्ही नेते रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीवेळेस एकत्र आले, एकमेकांच्या शेजारी बसले. काही दिवसांपूर्वी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये बैठक पार पडली. त्या बैठकीवेळेस अजितदादा शरद पवारांच्या भेटीसाठी केबिनमध्ये दाखल झाले होते. आता अलीकडे जय पवार यांच्या साखरपुड्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा हे दोन्ही नेते एकत्र दिसले. त्यावेळी अजितदादा स्वतः शरद पवारांच्या स्वागतासाठी प्रवेशद्वारावरती गेले होते. असं वारंवार एकत्र येणं योगायोग आहे की काही राजकीय गणित जुळवण्यात दोन्ही पवार व्यस्त असावेत का, असा प्रश्न पडतो. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. या निवडणुकीत आपल्या पक्षाला सर्वाधिक यश मिळावं यासाठी प्रत्येक पक्षाकडनं रणनीती आखली जाते. विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या पक्षाला चांगलं यश मिळालं, पण शरद पवारांच्या पक्षाला अपेक्षित यश असं मिळालं नाही आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी दोन्ही गट एकत्र येतील अशी अटकळ बांधली जाते. त्याला आधार म्हणजे शरद पवारांनी विधानही तशीच केली आहे. दोन्ही पक्ष एकत्र आले तर आश्चर्यकारक ठरणार नाही असं पवार म्हणालेले. पवारांच्याच गटातील काही आमदारांनी अजितदादांशी जुळून घेण्याची इच्छा पवारांच्या समोर बोलून दाखवल्याचं त्यांनी स्वतः म्हणजे पवारांनी मान्य केलंय. शिवाय मी या प्रक्रियेत नाहीये, याबाबत सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांना एकत्र येऊन चर्चा करावी लागेल, नव्या पिढीला संधी मिळाली पाहिजे असं म्हणत पवारांनी एकत्रीकरणाचा चेंडू अजित पवार आणि सुप्रिया सुळेंच्या कोर्टात टाकला. सुप्रिया सुळेंनी संसदेत विरोधी पक्षात बसायचं की सत्ता पक्षात याचा निर्णय तिनेच घ्यावा असं पवार एका मुलाखतीमध्ये म्हणाले होते.
इंडिया आघाडीचा एक प्रमुख आधारस्तंभ असलेले शरद पवार आपल्या मुलीने इंडिया आघाडीसोबत राहायचं की नाही याचा निर्णय त्यांच्यावरती सोडतात. याचा अर्थ काय घ्यायचा? एक तर शरद पवार कधी नव्हे ते राजकीयदृष्ट्या गोंधळलेले असतील, नाही तर मग त्यांच्या या विधानांमध्येच उद्याची समीकरणं दडलेली असू शकतात. पवार कुटुंबातली दरी मिटावी अशा आशयाची वक्तव्य अलीकडे येत असली तरी राजकीय पातळीवरती ते खरंच शक्य आहे का? तर हो आहे. पक्षात फूट पडून पक्षाचं नाव चिन्ह ताब्यात न जाणं, एकमेकांच्या विरोधात उमेदवार देणं असं सगळं होऊ नये. दोन्ही गट एकत्र येण्याचा विचार करतायत. राजकीय दृष्टिकोनातून पाहिल्यास यामध्ये काही गैर असं नाहीये. काँग्रेस विचारांचे अनेक पक्ष निर्माण झाले, अनेकदा ते एकत्रही आले. तसंच काँग्रेसमधनं बाहेर पडून निर्माण झालेला राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष किती झाला तरी शरद पवारांच्या विचारांचा पक्ष आहे. एकाचे दोन गट झालेत, पुढे मागे हे दोन्ही पक्ष दोन्ही गट एकत्र आले तर आश्चर्य वाटायचं कारण नाही. इतकं सहज सोप्याने शरद पवारांना हे सांगायचंय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शरद पवार गटात भवितव्य दिसत नाहीये, तेव्हा त्यांना अजित पवार गट सुरक्षित वाटतोय. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप खालोखाल यश हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळेल असा एक अंदाज वर्तवण्यात येतोय. त्यामुळे अजितदादांच्या बाजूने गेलं तर सत्तेसोबत जायलाही मिळतं आणि पक्षही एकसंध राहतोय. कारण तुम्ही बघा, शिवसेनेतल्या बंडानंतर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकमेकांचं तोंडही बघत नाही. शिवाय एकत्र येण्याचे दोरही त्यांनी कायमचे कापले गेलेत. पण राष्ट्रवादी हा पक्ष शिवसेनेसारखा भावनिकतेच्या आधारावरती घडलेला नाही. या उलट शरद पवार हे तर्कशुद्ध राजकारण किंवा प्रॅक्टिकल राजकारण अधिक करतात. यामुळे शिवसेनेतल्या बंडानंतर जे चित्र त्यांच्या दोन गटात दिसतंय ते राष्ट्रवादीत दिसत नाही. पवारांकडनं एकत्र येण्याचा स्कोप हा कायम ठेवला गेलाय. आताच बोलायचं झालं तर शरद पवारांच्या हाती आत्ता म्हणावी ती राजकारणाची सूत्र राहिली नाहीयेत आणि सत्ता देखील राहिलेली नाहीये. त्यामुळे राजकीय दृष्ट्या वीक झालेले शरद पवार अजित पवारांसोबत भाजपसोबत जाण्यातच हित मानत असावे. कारण उद्धव ठाकरेंप्रमाणे शरद पवार पुढचे वीस ते तीस वर्ष विरोधाचं राजकारण करू शकणार नाहीयेत. त्यामुळे प्रॅक्टिकल राजकारणाचा अप्रोच ठेवून शरद पवार राजकारणातला उत्तरार्ध गोड व्हावा म्हणून अजित पवारांसोबत जाऊ शकतात आणि त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपेक्षा अधिक चांगला चान्स त्यांना दोन हजार एकोणतीस पर्यंत मिळायचा नाही. पुढची पाच वर्ष विरोधात काढण्यापेक्षा स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती एकत्रीकरणाचं नवं समीकरण इथं आकारास आणलं जाऊ शकतं. तसं तर साखर संकुलात बंद दाराआड काय घडलं यावरती अजितदादांनी चुप्पी साधणं आणि एकत्र येण्याबद्दलचा हा निर्णय अजित पवार आणि शरद पवारांनी घ्यावा असं सुनील तटकरेंचं म्हणणं. यावरूनच संभ्रम नक्कीच निर्माण झाला. पण हा संभ्रम निर्माण करण्यामागेही राजकारण असावं का? कारण महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही घडू शकतं. पण तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.